गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुक इथल्या कक्ष क्रमांक 802 अ या जंगलात वनविभागानं उभारलेला सिमेंट बंधारा आता भ्रष्टाचाराचं प्रतीक बनलाय. या बंधाऱ्याचं बांधकाम केवळ कागदावर दर्जेदार दाखवलं गेलं असलं तरी प्रत्यक्षात बंधाऱ्याच्या बांधकामाला पडलेल्या भेगा, निकृष्ट सामग्रीचा वापर आणि माहिती फलकवरील अपूर्ण तपशिलांमुळं हे काम संशयाच्या भोवऱ्यात सापडले.
गगनबावडा तालुक्यातील कोदे इथल्या बंधाऱ्याच्या कामात भ्रष्टाचार झालाय. बंधाऱ्याचा पाया आणि भिंतीत लहान मोठे दगड टाकून वरवर रंगरंगोटी केल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. त्यामध्ये खडी, वाळू आणि सिमेंट फारच कमी प्रमाणात वापरल्यानं बांधकामाचा दर्जा पहिल्याच पावसात उघड झालाय. गंभीर बाब म्हणजे या कामाच्या फलकावर फक्त ठिकाण आणि साल नमूद असून कामाचा खर्च, निधीचा तपशील, डिझाईनचे आकृतीबंध आणि ठेकेदाराचं नावच लपवल्याचं दिसून येत आहे. शासकीय नियमानुसार ही माहिती नागरिकांसाठी खुली असावी लागते. मात्र वन अधिकाऱ्यांनी ती मुद्दाम लपवून ठेवल्याची शंका ग्रामस्थांनी उपस्थित केली आहे. संबंधित तांत्रिक अधिकाऱ्यांनी आणि वन अधिकाऱ्यांनी खरोखरच कामाची प्रत्यक्ष पाहणी केली का, या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांच्या मोबाईल लोकेशनची चौकशी करण्याची मागणी होतीये. लाखो रुपये खर्च करून बांधलेल्या या बंधाऱ्याचा हेतू पर्यावरणपूरक पाणी साठवणुकीचा असताना प्रत्यक्षात ही रक्कम काही मोजक्या लोकांच्या तुंबड्या भरण्यासाठी वापरली गेल्याचं स्पष्टपणे दिसतंय. पारदर्शकतेचा मुखवटा आणि हिशोबाचा अंधार असा हा प्रकल्प नागरिकांमध्ये संतापाचं कारण ठरतोय.